आर्थिक स्तोत्र नवीन तयार करणं, महसुली मार्ग नवीन तयार करणं हे आमच्या आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं आणि महायुती सरकारचं उद्दिष्ट आहे. बंदरेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद केलेली आहे. वाढवणसारखा बंदर प्रकल्प आमच्या इथे आलेला आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून Hindu खटीक समाज, ज्या माध्यमातून आपल्याला Hindu समाजाला उपयुक्त असलेलं जे मटण आहे, ज्या ज्या दुकानामध्ये उपलब्ध आहे त्याची माहिती त्या वेबसाईटवर आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे.
सर, नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर झालाय, यावर काय प्रतिक्रिया?
अर्थसंकल्प हा सर्वसमाविष्ट आहे, प्रत्येक घटकाला न्याय देणार आहे. ह्याच महायुतीच्या सरकारला लोकांनी मोठ्या मेजॉरिटीतून निवडून दिलेला आहे आणि आता पुढची 5 वर्ष आमच्या राज्याला आर्थिक सक्षम करणं, त्याचबरोबर आर्थिक स्तोत्र नवीन तयार करणं, महसुली मार्ग नवीन तयार करणं हे आमच्या आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं आणि महायुती सरकारचं उद्दिष्ट आहे आणि त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला अर्थसंकल्पामध्ये दिसेल. ज्या ज्या क्षेत्राच्या माध्यमातून आपल्या राज्याचा विकास होऊ शकतो त्या सगळ्या क्षेत्राला महत्त्व. उदाहरण बंदरे खाते, बंदरेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद केलेली आहे. वाढवणसारखा बंदर प्रकल्प आमच्या इथे आलेला आहे आणि त्याच्यामुळे या एका क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. म्हणून मला विश्वास आहे राज्याच्या विकासला उपयुक्त असलेले सगळे जे विविध डिपार्टमेंट आहे त्याला ताकद देण्याचं काम झालेलं आहे.
सर, malharcertification.com बद्दल काय?
मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून Hindu खटीक समाज, ज्या माध्यमातून आपल्याला Hindu समाजाला उपयुक्त असलेलं जे मटण आहे ते उपलब्ध करून ज्या ज्या दुकानामध्ये उपलब्ध आहे त्याची माहिती त्या वेबसाईटवर आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून हलाल असो किंवा गाई आणि विविध पद्धतीने जे काही भेसळ असतं, थुंकण्याचे प्रकार होतात, त्या सगळ्या प्रकार बंद होतील आणि Hindu समाजाला स्वच्छ आणि आरोग्यदायी असं मटण उपलब्ध होईल. म्हणून आपल्या माध्यमातून Hindu समाजाला मी आवाहन करीन की प्रत्येकाने फक्त याच माध्यमातून मटणाची खरेदी करावी.
हे होते मंत्री नितेश राणे. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.